नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. आणि मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण तयार झाडांच्या रिबॅगिंगचा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहे. आज दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपलं हे रिबॅगिंग कसं चालू आहे, काय विषय आहे, हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आपण एक दोन आठवड्यापूर्वी जो व्हिडिओ टाकला होता केशर आंब्याचं रिबॅगिंग, आपण त्याच्यामध्ये साठ किलोच्या बॅगमधली झाडं अशी तीस तीसच्या म्हणजे दीडशे किलोच्या बॅगला रोपं टाकतानाचा तो व्हिडिओ होता आणि त्याला आपला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळं पुन्हा एकदा आपण आपल्यासाठी जे व्हरायटी आंबा आहे, म्हणजे केशर सोडून इतर हापूस, तोतापुरी, दशरी, लंगडा, बारमाशी इत्यादी ज्या काही जाती आहेत त्यांच्या रिबॅगिंगचा आपण व्हिडिओ आज आपण घेऊन आलेलो आहे खास तुमच्यासाठी. आणि आपण आता जास्त वेळ न घालवता ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कशा पद्धतीनं आपले जे लेबर लोक जे आहेत त्यांनी अशा पद्धतीनं पहिली गोष्ट नेहमीप्रमाणे असं गारा वगैरे केलेला आहे, बघू शकतो आपण. त्यामध्ये लाल माती असेल, आता आपला कोकण आहे त्यामुळं शंभर टक्के ही लाल मातीच. आणि त्यानंतर बाकीचं त्यामध्ये काही सेंद्रिय खतं असतील, केमिकल खतं असतील, ती वापरलेली असतात आणि त्याचा असा गारा केलेला असतोय. आणि साठ किलोच्या बॅगमधली रोपं तीस तीसच्या बॅगला ही अशी टाकलेली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, झाडांना आपण असं लेबल केलेलं आहे. आता बघू शकतो हा दशेरी आंबा आहे, केशरसारखी पानं दिसणारा हा दशेरी आंबा बघू शकतो आपण. थोडंसं लाईट ब्राईटनेसचा विषय आहे, लेबल दिसत नाही व्यवस्थित, काही हरकत नाही, पुढं बघूया आपण. तर हे अशा पद्धतीनं नियोजन चालू आहे. तर बघू शकतो आपण इथं असं हे लेबल केलेले असतात आणि हे रिबॅगिंगचं काम चालू आहे. आता बघू शकतो आपण की जी आपण रोपं बघूया पहिल्यांदा की कोणत्या बॅगची रोपं आहेत. आता डी फॉर दशेरी आहे हा पण, आणि हा पूर्ण दशेरीचा प्लॉट भरायचं नियोजन इथं चालू आहे, बघू शकतो आपण. अशा पद्धतीनं ही साठ किलोच्या बॅगमधली रोपं आहेत, चार चार वर्षाच्या पुढची रोपं आहेत आणि चार वर्षाच्या रोपांचं असं हे इकडं बॅगिंग चालू आहे. तर बघू शकतो आपण अशा पद्धतीनं आपल्याकडं एक वर्षापासून पाच वर्षापर्यंत रोपं असतात. आता ही नर्सरी आपली कोल्हापूर मलकापूर या गावी नर्सरी आहे, Shasan manyata Nursery आहे. टोटल पस्तीस चाळीस एकरामध्ये चाळीस बेचाळीस वर्ष जुनी, महाराष्ट्रातली सर्वात मोठी सर्वात जुनी अशी ही आपली नर्सरी.
आहे. आणि सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स आपल्याला ह्या आपल्या नर्सरीमध्ये पाहायला मिळतात. आणि बघू शकतात आपण की अशा पद्धतीनं अर्ध्या बॅगा भरलेल्या असतात. त्यानंतर त्यामध्ये हे मोठी रोपं तयार करत असताना त्यामध्ये रोप असं पहिल्या बॅगेतून काढून ह्या दुसऱ्या बॅगेमध्ये ठेवलं जातं आणि वरून त्याला साईडनं माती टाकून खचणे एक प्रकार असतो, तो आता थोड्या वेळानं चालू करत असतात आमचे कामगार लोक, की ज्यामध्ये हे बघू शकतो अशा पद्धतीने जी वर माती आहे ती पूर्णपणे आत खोचण्याचा तो नियोजन करत असतात आणि पूर्णपणे झाड सेट होईल या पद्धतीनं ते घेतलं जातं. तर मित्रांनो, अशा आपल्याकडं सर्व प्रकारची तयार फळझाडं मिळतात. आपण आपल्या नर्सरीला एक वेळ अवश्य भेट द्या आणि येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा बुकिंग करू शकताय. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून ऑनलाईन रोपंसुद्धा मागवू शकताय. तर आता बघणार आपण हा प्लॉट मागच्या वर्षीसुद्धा इथं आपण भरपूर झाडं भरली होती आणि बऱ्यापैकी सगळी झाडं आपली सेल झालेली आहेत. तसंच आता आपण इकडंसुद्धा काही नियोजन केलेलं आहे. तर आपण हे बघू शकतोय की अशा पद्धतीने इकडंसुद्धा तयार झाडं काही भरलेली आहेत, काही भरायचे आहेत. तर हा तयार झाडांचा थोडक्यात आपला प्लॉट आहे. आता हे आपल्या जे नर्सरीवर शेतकरी येऊन गेलेले आहेत ते त्यांना हा पाहायला मिळालेला असतंय. जे नवीन येणार आहेत त्यांनासुद्धा हे पाहायला मिळणार आहे. आणि अशा पद्धतीनं आपल्याकडं आंबा, पेरू, लिंबू, चिक्कू, रामफळ, सीताफळ, फणस, संत्री, मोसंबी, पपनस अशी ही चिंच असेल, आवळासुद्धा आहे. तर बऱ्यापैकी सगळेच पुढे ॲपल बोर पण दिसतंय. तर अशा पद्धतीनं हे सर्व प्लांट्स तयार आपल्याकडे मिळत असतात आणि रोपं खात्रीशीर मिळतात. मित्रांनो, नर्सरी मोठी आहे, जुनी आहे, खात्रीशीर रोपं घेऊन बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याकडनं लागवडीचं नियोजनसुद्धा केलेलं आहे आणि सक्सेस झालेले शेतकरी आहेत. आता बघू शकतो इकडं लिंबूसुद्धा आपण भरलेला आहे आणि आता आपण ह्या साईडला आलेलोच आहे. तर आता तुम्हाला जे सुरुवातीला मी बोललो की आपण जो एक व्हिडिओ टाकला होता तो ह्या प्लॉटमधील होता. बघू शकतो आपण आपला हा जो बांबूचा चार पाच एकरचा जो प्लॉट आहे त्यामध्येही अशा पद्धतीनं रोपं आपण भरलेली आहेत. पुढं आपले पॉलीहाऊसेस वगैरे दिसत आहेत. मित्रांनो, नर्सरी खूप मोठी आहे, कारण पूर्ण पस्तीस चाळीस एकरचा एरिया व्यापलेला आहे. आणि जे आपण आंब्याचं बॅगिंग बघितलं होतं ते समोर आपल्याला लोकेशन दिसतंय, तिथं ते बॅगिंग चालू होतं. रोप आता ती सेट व्हायला ठेवलेली आहेत आपण. Keshar aamba आहे. आणि आज आपण जे पाहिलं सुरुवातीला ते व्हरायटी आंबा, त्यामध्ये दशेरीचं सध्या नियोजन चालू आहे. इतर व्हरायटीसुद्धा त्यामध्ये भरल्या जाणार आहेत. सर्वच गोष्टी दाखवणं शक्य नाही, कारण इतर कामाचा व्याप लोड असतोय. आज आता आपल्याकडं अमरावतीवरून आणि सोलापूरवरून शेतकरी आलेले आहेत.
आणि असे दररोज आपल्याकडं ऑल महाराष्ट्रातून शेतकरी येत असतात, माहिती घेत असतात, तसेच नियोजन पुढं करत असतात. आता इथं बघू शकतो आपण जांभळ आहे, ही ही साठ किलोच्या बॅगमधली आहे. आता ही आपण तेरा तेराच्या बॅगला जी रोपं होती तीन वर्षाची, ती चार वर्षाच्या बॅगसाठी टाकलेली आहेत. तर त्यामध्ये चिक्कू, मला वाटतं हा व्हिडिओ आपण बघितलेला आहे रिबॅगिंग करताना, ज्या शेतकऱ्यांना डेली जे बघतात त्यांना ते लक्षात येईल. नवीन शेतकरी असतील तर त्यांनी सर्वप्रथम सबस्क्राईब करा, कारण असे हे डेली जी माहिती आहे ती आपल्याला मिळणार आहे ह्या चॅनेलवर. आणि चॅनलसुद्धा आपला चांगल्या प्रकारे चालत आहे, रन होत आहे, कारण आठ हजार प्लस साडेआठ हजार प्लस सबस्क्रायबर झालेले आहेत आणि चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. हे सर्व आपल्या शेतकऱ्यांचीच कृपा आहे, तर काही हरकत नाही. आता बघू शकतो आपण हा आंबा आपला इकडं झालेला आहे. आता इथं पण हे आंब्याचं नियोजनच आहे पुढच्या. इकडं काही नारळाचे प्लांट्स आहेत, बघू शकतोय. नर्सरी एक वेळ बघण्यासारखी आहे, वेळ काढून या, वेळ अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. कोणत्याही प्रकारचं फळबाग लावायचे असेल तर मित्रांनो सुरुवातीला संपूर्ण डिटेल माहिती घ्या आणि मगच लागवड करा, कारण त्यामध्ये असणारं योग्य अंतर, त्याला वापरायला लागणारी खत पाणी नियोजन असेल. आणि आता मी बऱ्याच माझ्या आता व्हिडिओमध्ये दोन हजार आता आपल्या पंचवीसमध्ये झाडांचं नुसतं लोडिंग, रिबॅगिंग, बॅगिंग न दाखवता त्या त्या पिरियडमध्ये आपल्याला कोणत्या फवारण्या, खतं वापरायचे आहेत हे सुद्धा मी सांगत असतोय. फक्त ते व्हिडिओ तुम्हाला लास्टपर्यंत पूर्ण पाहणं गरजेचं आहे. टिप्स ह्या अशाच मध्ये दिल्या जातात, त्याच्यासाठी स्पेशल काही व्हिडिओ बनवत नाही आपण, तेवढा वेळ पण नसतो मित्रांनो. जे शेतकरी आपले आहेत, रोपं आपल्याकडून घेतलेले आहेत, त्यांना तर आपण कन्सल्टिंग पूर्णपणे देत असतोय, ते काय हरकत नाही. आता सध्या आपण जांभळीमध्ये आहे, तशीच आता एक टिप्स म्हटलं तर आता सध्या जांभळीचा सीझन चालू आहे. जांभळ थोडी थोडी मोहर यायला लागलेला आहे, फुलं यायला लागलेले आहेत. तर ह्या स्टेजमध्ये आपल्याला झाडाला पाणी चालू करायचं आहे आणि बूम फ्लावर मारलं नसेल तर बूम फ्लावर मारायचं आहे आणि तेरा चाळीस तेरा झिरो बावन्न चौतीस ही खतं खालून द्यायची आहेत. आणि बूम फ्लावर असेल याच्यासोबत आपल्याला कीटकनाशक, बुरशीनाशक हे कमी प्रमाणात घ्यायचं आहे, म्हणजे पंपाला पाच ग्रॅम पाच मिली या प्रमाणात, आणि ते सुद्धा फवारणी करायचं आहे. तसेच बोर्डो पेस्टिंग नसेल केलं तर खाली बोर्डो पेस्ट लावायचे आहे. आणि आपल्याला येणाऱ्या सीझनमध्ये चांगला दर मिळतो आहे जांभळीला. तर असो, आता हे मधीच सांगितल्यामुळे शेतकऱ्यांना कन्सल्टिंग लक्षात येत नाही. जे सुरुवातीपासून कन्सल्टिंग घेतात त्यांना ते माहीत असते, कारण कोणतीही बाग धरायची म्हटलं तर जनरली आपल्याला फळ पहिलं फळ गेल्यानंतर किंवा मेच्या एंडिंगला आपल्याला हे नियोजन करावं लागतं. त्यावेळेसच आपल्याला चांगला रिझल्ट येत असतो आहे. चांगले रिझल्ट आलेले शेतकरीसुद्धा आपल्याकडे भरपूर आहेत, दरवर्षी चांगल्या प्रकारे उत्पादन घेत आहेत. असो, तर आता बघू शकतो आपण की इकडं आता मोहर आलेला आंबा आहे, ते थोडंसं आपण बघूया कशा पद्धतीनं बॅगेमध्ये म्हणजे झाड घ्यायचं आणि आंबे खायचे लगेच हा प्रकार आहे. तयार झाड आहेत, आंब्याची झाडाची किंमत आहे तेवढ्यापेक्षा जास्त किमतीचे आंबे आपल्याला ह्या झाडाला मिळणार आहेत. तर तुम्ही किरकोळ काही झाडं लावत असाल तर अशीसुद्धा झाडं लावू शकताय, बघू शकता आपण. तर हे अशा पद्धतीनं हे नियोजन चालू आहे. आता पूर्णपणे आपण प्लॉट फिरलो. आता आपल्याकडं लिंबूची दीड आणि अडीच वर्षाचे प्लांट्स असतात. आता हे आपण मगाशी जाताना बघितलं की चाळीस किलोच्या पस्तीस चाळीस किलोच्या बॅगला आपण टाकलेली आहेत ही रोपं. हे ग्राफ्टेड प्लांट आहे, मार्केट लिंबू आहे हा, बघू शकतो आपण. ह्याला थोडा ताण बसला तरी लगेच फुलकळी वगैरे चालू होत असते. बारा महिने फळ असते त्याला अशा पद्धतीनं. तर बघू शकतो एवढे आता प्लांट्स झालेले आहेत आणि आज दिवसभराचं टार्गेट हा पूर्ण प्लॉट आहे. पुढं दशेरीनंतर लंगडा, तोतापुरी, बारमाशी ह्याचेसुद्धा प्लांट्स आपल्याकडे आहेत आणि त्याचंसुद्धा बॅगिंग होणार आहे. तर आपला जास्त वेळ घेता ह्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो इथंच थांबणार आहे आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.